महिनाभर डाळच नाही खाल्ली तर? भारतीय खाद्यसंस्कृतीत डाळीला एक खास महत्त्व आहे. जे मांसाहार करत नाहीत त्यांच्यासाठी डाळ हा पोषणाचा एक अतिशय महत्त्वपूर्ण स्रोत आहे. दक्षिण आशियामध्ये राहणारे लोक लंचमध्ये डाळ भात खाणं पसंत करतात. आज आपण जाणून घेणार आहोत की एक महिना जर डाळ खाणे बंद केले तर त्याचा आरोग्यावर काय परिणाम होऊ शकतो. डाळ न खाल्ल्याने शरीरावर काय परिणाम होतो या प्रश्नाचं उत्तर शोधण्यासाठी आम्ही खूप संशोधन केलं. तेव्हा आम्हाला संशोधनाअंती मिळालेल्या माहितीमध्ये डाळ न खाल्ल्याने होणारे नुकसान आणि डाळ खाल्ल्याने होणारे फायदे याविषयी विस्ताराने समजलं. डाळ हा पूर्णतः वेगन प्रकार आहे, ज्यात नैसर्गिक प्रथिने अर्थात प्रोटीन्स असतात, जे शरीरातील मांसपेशीसाठी उपयुक्त असतात. खास करून शाकाहारी आणि वेगन खाणाऱ्यांसाठी डाळ हा प्रोटीनचा एक उत्तम स्रोत आहे. डाळीत भरपूर प्रमाणात असतात फायबर आणि विटामिन्स. त्याच्यात भरपूर प्रमाणात फायबर असते, जे पचनासाठी उपयुक्त असते, जे बद्धकोष्ठतेच्या समस्येला दूर करू शकते. सोबतच पोटातील मायक्रोबायोमच्या वाढीसाठी सुद्धा हे मदत करते. डाळीमध्ये फायबर आणि विटामिन्स यासोबतच iron, potassium, magnesium, vitamin B इत्यादी खनिजेही असतात. डाळीमध्ये असणारे कार्बोहायड्रेट अन्नाचे पचन हळूहळू करतात, त्यामुळे शरीरातील साखरेचं प्रमाण नियंत्रित राहतं. रोज डाळ खाल्ल्याने शरीरातील कोलेस्ट्रॉल संतुलित राहायला मदत होते. याबरोबरीने डाळ हृदयाच्या आजाराची शक्यता सुद्धा कमी करतं आणि हृदयाला निरोगी ठेवतं. डाळीत असणाऱ्या प्रोटीन आणि फायबरमुळे डाळ खाल्ल्याने पोट भरल्यासारखं वाटतं, त्यामुळे वजन घटवायला मदत होते आणि वजन नियंत्रित राहतं. डाळीत असणारं कॅल्शियम आणि फॉस्फरस हे हाडे मजबूत ठेवण्यासाठी गरजेचे आहेत. आता पाहूयात याचे शरीरावर होणारे परिणाम. एक, प्रोटीनची कमतरता. जे लोक नॉनव्हेज खात नाहीत त्यांना प्रोटीनसाठी डाळीवर अवलंबून राहावं लागतं. जर डाळ पूर्णपणे सोडली तर अशक्तपणा आणि मांसपेशीचे दुखणे, मुंग्या येणे या समस्या होऊ शकतात. दोन, पचनासंबंधीचे आजार. कमी फायबर खाल्ल्यामुळे बद्धकोष्ठता आणि पचनासंबंधीचे आजार होऊ शकतात. तीन, पोषक तत्वाची कमतरता. जर डाळ खाल्ली नाही तर शरीरातील पोषक तत्व कमी होतील, ज्याच्यामुळे शरीरातील व्हिटॅमिनचं प्रमाण कमी होऊ शकतं व त्याचा थेट परिणाम आपल्या रोगप्रतिकारक शक्तीवर होऊ शकतो. त्यामुळेच डाळ खाणे खूप गरजेचे आहे, कारण यामुळे आपली शुगर लेवल नियंत्रणात राहते. डाळ सोडण्याचा परिणाम आपल्या जीवनशैलीवर आणि पर्यायाने आरोग्यावर पडतो. शाकाहारी लोक टोफू, नट्स, बीज आणि फळे खाऊन आपली प्रोटीनची कमतरता पूर्ण करू शकतात. तुम्हाला हे डाळीचे फायदे कसे वाटले हे आम्हाला नक्की कळवा आणि my mahanagar maniniला नक्की सबस्क्राईब करा.